हॅलो गाईस, आम्ही नाचतो. हैदराबादी लाल चिकन तयार आहे. हो, तुम्ही बनवलास? कडक रे.
मी खाणार नाही.
हो, त्याला टाइम भेटला येतो त्याला.
शेफ स्वतः. कृष्णा मगाशी चकना होता.
कृष्ण चकना झाला मागाशी.
मला चालू ना मी आणि हे बघ कसं काल दिसतं.
काला जाय मी कालाच हाय र. आम्ही घेतला चिकन आणि चैत्राली गेले दही आणि चिकन मसाला आणायला इकडं. हे बघ.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि आम्ही चालून आता आम्ही बनवणार आहोत चिकन. काय बनवणार आहोत आपण?
हैदराबादी चिकन.
हैदराबादी नाही, हां, हैदराबादी चिकन बनवायला चालू ना आम्ही. आणि हे बघ कसं कालं दिसतं.
काला जाय मी कालाच हाय र.
तर चलो, आपण जाऊया आता. चावी घ्या ना स्कूटीची.
स्कूटी घेऊन जायचं.
मग किया घेऊन चला. नको, मग किया चला, चला किया घेऊन. आणि आम्ही आहे ना इकडे आलो ना आता चिकन नेवाला. आम्ही डायरेक्ट कोंबडी
आम्ही घेतला चिकन आणि चैत्राली गेले दही आणि चिकन मसाला आणायला इकडं. हे बघ.
आणि मी आहे ना सगळं सामान घेऊन आले. घनश्यामला व्लॉग करायला सांगल्या करता का?
मी काढले एक व्हिडिओ. अरे, ऊन लागतो.
आणि आम्ही आहे ना घरी आलो. मी घेतला इथं आम्ही त्याला ॲपलचा ज्यूस आणि लिंबू सरबत आणला. इकडे ब्रश करतात तोपर्यंत मी पितो. आणि मम्मीने आम्ही काजू सोलायला सांगितलेलं, ते मम्मीने काजू सोलून ठेवले. यो चिकन धुवायचं आहे अजून. आणि कांदा बिंदा बरिस्ता बनवले कापतात. हे सगळं सामान.
आणि इथे आहे ना मी सगळं सामान काढून घेतलं. ही चिकन ठेवते चकवाली चकवाली. आणि इकडे बरिस्त्यासाठी तेल आहे ना, तेल तापवत ठेवलाय. आणि इकडे आता मी बरिस्ता बनवून घेतोय. कांदा कापलाय.
ओय ओय, सामान किसने निकाला?
मी काढलाय. याच्या पण पाचशे पाकीच्या मा का पुष्कळ.
मिरची कशी वाटली सांगा.
मिरची बरोबर आहे, दरदरी आहे. ठीक आहे, मिरचीचा तर टेन्शन नाही तेवढा. चिकनचे धुवून चल पटकन. आणि इथं आहे ना मी आता त्याचे सगळं टाकायला घेतले जिंजर गार्लिक पेस्ट.
पहिले विनेगर.
विनेगर टाकले आणि इथे जिंजर गार्लिक पेस्ट. बस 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 बस.
बस.
टाक आता ती तिकडे ठेवले.
टाक टाक थोड्या, बस. मीठ दे त्याच्याने, एक चमच मीठ टाक. मम्मी व्हिडिओ कॉल कर तुला.
टाक थोडासा अजून. बस. हळद टाक अर्धा चमच. बस. हं? <laughs> ती मिरचीची पेस्ट टाक एक चमच जा. एक चमच घे. टाक थोडीशी अजून. बस. रेड चिल्ली सॉस जे आणि ग्रीन चिल्ली सॉस आणि सोया सॉस टाक. हा? हा, आता कसं टाक? घे, घे, घे. रेड चिल्ली सॉस टाकला. कामाची बाई ना माझी. हा. बरिस्ता आहे की काला कुरकुरा आहे?
आणि यात
तारपार झाला बिनकामाची हा.
असतो उबडी.
वास कसं ते वास.
याच्यात आहे ना यावी आता कोथिंबीर आणि काळी मिरी टाकलेली आहे. ते चिकन शिजल्यावर आम्ही खाऊ.
जास्त लोकांचं.
की आज पे.
धीमी आच पे. मसाला बिसाला सगळं त्याला टाइम भेटायला पाहिजे होता त्याला मॅरिनेट करून.
शेफ स्वतः मला मी नाही आणलेला.
जसं की खाशीलच नाही रे तू.
आई आम्ही ना खाणार.
मग जेवशील कशी?
सूप आहे माझं.
पप्पाने सुपशे जेवले का तुझ्या?
जेवेन मी, असं काय नाही माझं. चारदा बोल नको, हात नको तुम्हाला चिकन.
कृष्णा चकना झाला मागाशी. हॅलो गाईस, आम्ही नाचतो. आणि इकडे आमचा आहे ना हैदराबादी लाल चिकन तयार आहे. हो, तुम्ही बनवलास? कडक रे.
मी खाणार नाही.
हो, तू आणि खाणार नाही. ही बाबा.
नाही खाणार बघ. आहे ना, आम्ही बसलो इकडं जेवायला. इकडे तिकडे मम्मी आहे, आम्ही घेतो जेवण. आमचं आहे ना जेवण झाला. सेजलताई पण आल्या, सेजलताई बसल्या जेवायला. तोपर्यंत मी भांड्यात ना ती घेते, घासून सगळं पसरायचं. मग संध्याकाळी आटपलेलं, तोपर्यंत तुमची भांडी झाली. तर चलो, गुड इव्हिनिंग. तर आमची इव्हिनिंग मागाशीच झाली. मी दिवाबत्ती केली, म्हणजे भाकरी पुसायला म्हणजे मागाशीच घेतलेल्या.
देवाबत्ती तर मी मगाशीच केली, आता लाईट लावल्या. आणि एक इथं माझ्या भाकरी होताना आणि येतं झोपलेलं तर घरून तर कोण नाही. मम्मी गेल्या पण वेळेला मम्मी पण आता येत. आणि इकडं मी मस्त भाकरी. चलो. म्हणजे यावर आता दोनच राहिल्या, बाकीच्या आवऱ्या झाल्या माझ्या भाकरी. आणि आम्ही निघलो फेस वनला जायला आणि गाडीला काहीतरी झाड आहे.
ब्रेक लाईट पेटूनच राहिली आपली. हो, मी ना आज बघलो नको संध्याकाळी बघा. ब्रेक दाबले आपले, ब्रेक लाईट चालू नाही राहिला पाहिजे ना. ब्रेक दाबतो, ब्रेक दाबल्यावर पेटायला पाहिजे ना. मला पहिले असं वाटलं की जी मॅट्रिक्स लाईट आहे ना ती पेटली असेल बरोबर पाठी.
आणि इकडं आहे ना आम्ही ATM बघायला आलो, पण ATM इकडून गायब झालेला आहे पापडीच्या पाड्यावरशी. <laughs> पापडीचा पाडा. आम्हाला ATM कुठं आहे बघा जरा. आम्ही आई बोलताना का इकडं होता, मग तो असं काय हवेनं असं उडला का काय आला हो?
ATMच्या जवळ उभा हो बघ आपण.
फेस वन मध्येच आहे.
फेस वन नाही, पापडीचा पाडा आहे बाहुला.
पण नाही ATM इथं आता कुठं.
ओके, ठेव.
चलो फेस वन गाईज. इथं काहीच नाही, गॅरेज मध्ये जायचा. आणि आता आम्ही आलो पप्पांचे ATMच्या इकडे थांबलो. आणि आता आहे ना आमच्या ATM मधला काम झाला. आणि कुठे चाललो आता हो?
काय आला?
चलो.
पप्पांचे ATM मधून पैसे चोरले आणि ते आता खपवायला.
यावे आता पप्पांच्या ATM मधून चेक करायला आलतं आणि पप्पांचे हा.
200 रुपये नेलं.
आणि त्याच्यात आता आपण काय खाणार आहोत? कबाब पाव आणि आणि
कबाब पाव कुठं
हा, पाणीपुरी खाऊ, पाणीपुरी. आणि आता आहे ना इकडं आम्ही आलो मोमोज खातात चिकनवाला. तर चलो काहीच तरी 15वाला कबाब पाव पाहिजे म्हणा.
दिसते की नाकान घालीन चावी दुकान घरात. चल, पप्पांना जेवायला द्यायचं आहे.
पप्पांना बोललो मी जेवायला बनवतो, पप्पाही सांगितलं नको बनवू, मम्मी येऊ दे. अरे भाकरी बिकरी नाही. इकडं आमचं चिकन मोमो झालेलं आहे, ते आता आम्ही खातो मस्त. आणि आम्ही आहे ना घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मी इतर जवला वगैरे, मम्मी बी इथं ठेवलं शेंगा, तिकडे जवला वगैरे धुवून घेतला. आणि इकडे घेतला कांदा, इकडे साफ जवला अख्खा धुवलाय बघा. आणि मिरची वगैरे घेते कारण मी मला सुका जवला बनवते. आणि पप्पा मग अशी शेंगा आणलेल्या त्या याच्यानं. आणि इकडे आहे ना मम्मीना झालाच कोणता चिकन तो सकाळी. आणि पप्पा आणि मम्मी इथं बसलो जेवायला. आणि आता आहे ना आम्ही सगळी इथं बसलो जेवायला, हे पण बसलं. आणि आता ना मम्मी पण शेंगा पप्पा आणलेल्या त्या खावायला बसली सगळी. Bye bye.
तर आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला
जा लवकर.
सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जा नाही ये रे. Tata, bye bye, good night.
Good night.
ये रे. नेलकट मम्मी पप्पांच्या रूम मध्ये.